नमस्कार मित्र हो, आज आपण साने गुरुजी या विषयावर निबंध पाहणार आहोत. साने गुरुजी हे महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध लेखक, शिक्षक आणि संत होते. त्यांचे खरे नाव सर्वोत्तम नारायण होते. साने गुरुजींनी मुलांसाठी अनेक कथा, कविता आणि शिक्षणविषयक लेखन केले. त्यांचे लेखन नेहमीच सोपे, गोड आणि समजायला सोपे असायचं, ज्यामुळे त्यांची लोकप्रियता खूप वाढली. त्यांनी शालेय शिक्षणाला महत्त्व दिलं आणि मुलांसाठी शिक्षणाच्या गोड गोष्टी सांगितल्या. साने गुरुजींची बालकथा या पुस्तकात मुलांना जीवनाचे महत्त्व शिकवणारे अनेक सुंदर कथा आहेत. त्यांच्या कथा आणि विचार आजही मुलांना प्रेरणा देतात. साने गुरुजींनी समाजातल्या अंधश्रद्धा आणि अशुद्ध विचारांवर टीका केली. त्यांचे लेखन लोकांना जागरूक करतं आणि उत्तम जीवन जगण्याची प्रेरणा देतं. त्यांच्या कार्यामुळे त्यांनी आपला ठसा समाजावर कायमचा ठेवला आहे. साने गुरुजींचं साहित्य आजही लोकांना आवडतं आणि ते वाचून आपले जीवन समृद्ध करतात.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ प्राप्त करण्यासाठी KM video channel subscribe करा. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.